इकरा कॉलनीत चोरट्याने धाडसी घरफोडी करून रोख रक्कम, सोन्या, चांदीचे दागिने चोरून पोबारा केल्याची घटना घडली आहे. याप्रकरणी अज्ञातविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती मे 29 गुरुवारी रात्री 9 वाजेच्या दरम्यान चाळीसगाव रोड पोलिसांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरातील चाळीसगाव रोड इकरा कॉलनीत राहणारे मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम, वय 30, व्यवसाय पेटिंग, हे दिनांक मे 25 दुपारी 3:30 वाजेपासून ते मे 28 सकाळी 11:30 वाजेपर्यंत लग्नानिमित्त परगावी गेले होते. या दरम्यान त्यांचे घर बंद होते. बंद घराचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीने घराचे लाकडी दाराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून घरातील लोखंडी व लाकडी कपाट फोडून कपाटातील साहित्य जमिनीवर फेकून देत कपाटातून रोख रक्कम 30,000 रुपये आणि 67,000 रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने चोरून चोरटा पसार झाला. हा सगळा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. परगावाहून मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम घरी परत आल्यानंतर घरात चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर त्यांनी याबाबत चाळीसगाव रोड पोलिसांना माहिती दिली. चाळीसगाव रोड पोलिसांनी मे 29 गुरुवारी सायंकाळी पाहणी केली. अधिक तपास कामी श्वानपथक, ठसे तज्ज्ञांची मदत घेण्यात आली. ठसेतज्ज्ञ पोलीस अधिकारी धनंजय मोरे, चालक प्रकाश बाविस्कर यांनी 8:30 वाजेच्या दरम्यान इकरा कॉलनीत घरात तपासणी केली. त्यानंतर श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. चाळीसगाव रोड इकरा कॉलनी फलकापर्यंत श्वान जाऊन रेंगाळा. घटनेसंदर्भात मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम यांनी 100 फुटी रस्ताजवळील चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन गाठत फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार चाळीसगाव रोड पोलिसात अज्ञात विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी पाथरवट करत आहे.
मोहम्मद बिलाल मोहम्मद सलीम. मैं 25 तारीख के दिन 3:30 बजे के लिए कुछ रवाना हुआ था यहाँ से बम्बई के लिए शादी में. 2 दिन वहाँ रुका मैं. 28 की सुबह में 11:30 बजे मुझे पड़ोसियों का फ़ोन आया कि तुम्हारे घर में चोरी हुई है. तो मैं वहाँ से 2-2:30 बजे के करीबन टाइम पे निकला वहाँ से, बॉम्बे से. यहाँ आने में मुझे 11 बजे रात में. जब आके चेक करा हूँ तो घर में जो रकम रखी थी मेरी 1,18,000 रुपया, और उसके अंदर से बच्चों के चैन वगैरह थी, हाथ के कड़े वगैरह थे, पायल थी बच्ची की और मेरी वाइफ की उसके अंदर अपना बोलते सोने का कड़ा था, कान का बाली थी, हाथ की अंगूठी थी, पाँव की बेला बोलते वो चीज़ थी और 1,18,000 रुपये रकम गई है घर से. पुलिस वालों ने अपने चालीसगांव पुलिस स्टेशन में कंप्लेंट दिया था मैंने. वहाँ पर पूरी कंप्लेंट जांच वगैरह की है सर लोगों ने आकर. अभी उसकी जांच चालू है.